आपल्याला भरभरून असे जीवन देणाऱ्या हे परमेश्वरा तुझे खूप खूप आभार. हे विश्वविधात्या कठीण प्रसंगात लढण्याची तू मज ताकद दे आणि माझ्यासोबत तू निराकार रूपी राहा. कुठल्याही विकारांचा माझ्या वृत्तीवर परिणाम होऊ देऊ नको. द्यायचे झाले तर आशीर्वाद दे. तुझे गोड नामस्मरण सदैव माझ्या मुखी राहू दे. तुझी भक्ती माझ्या हृदयात अखंड रुजावी. हे देवा परमेश्वरा तुझ्या कृपेने मिळालेल्या आयुष्याची नाव सुखरूप तरंगत राहू दे. आयुष्याचे नाव सौ. वैशाली अविनाश वर्तक अहमदाबादवरून रचना सादर केली आहे. चला तर मग ऐकूयात. आयुष्याची नाव. तूची असे करविता नसे चिंता मजउरी, माझ्या आयुष्याची नाव सोपविली तव करी. येता कितीही संकटे तूच आहे माझा त्राता, भय नुरते मजला तूच विश्वाचा विधाता. मद मोह मत्सराचा नको नावेत वावर, आयुष्याची नाव माझ्या तुझी सदाची सावर. सदा घडो तुझी सेवा मुखी नाम निरंतर, तुची दिले सर्व काही तुझा न व्हावा विसर. तव कृपा प्रसादाचा राहो हात मज शिरी, आयुष्याची नाव माझी तूच लाव पैलतीरी. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.